प्रसिद्ध साहित्यिक व सिनेनाट्य कलाकार माननीय श्री उत्तमराव दादा आनंदा सोनवणे यांना युसी एज्युकेशन कौन्सिल ऑफ फ्रान्स विद्यापीठाची मानद डॉक्टरेट प्रदान. उत्कृष्ट साहित्यिक, लेखक तसेच मळणगावचे माजी उपसरपंच उत्तमराव दादा सोनवणे यांना लिटरेचरमधून मानद डॉक्टरेट प्रदान. हॉटेल फ्रॉला ग्रँड, वास्को, गोवा राज्य या ठिकाणी लेखक, कवी, शॉर्ट फिल्म अभिनेते श्री उत्तम आनंदा सोनवणे, मळणगाव, तालुका कवठे महांकाळ यांना डॉक्टर ऑफ लिटरेचरमधून मानद डॉक्टरेट वास्को, गोवा येथे रविवार दिनांक 28/4/2024 रोजी प्रसिद्ध हॉटेल फ्रॉला ग्रँड हॉटेल येथे इंटरनॅशनल एज्युकेशन कौन्सिलचे संस्थापक चेअरमन डॉक्टर एम. आय. प्रभू, विद्यापीठ council ambassador doctor Elina madam, council selection committee head doctor Gayatri Devi, Maharashtra राज्य डायरेक्टर डॉक्टर गणेश वायकर तसेच प्रमुख पाहुणे कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर प्राध्यापक संतोष कदम सर यांच्या शुभ हस्ते उत्तमराव सोनवणे यांना डॉक्टर ऑफ लिटरेचर सन्मान पदक व सन्मानपत्र देऊन डॉक्टरेट घोषित करण्यात आले. त्यांच्या पदवीमुळे त्यांचे कर्तृत्व सिद्ध झालं आहे. त्यामुळे त्यांचे सामाजिक व शैक्षणिक स्तरावर शुभेच्छापर अभिनंदन केलं जात आहे. Hirkani न्यूज करिता संपादक नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.